कोण धो चल, काय नाही तो. हा आलं.
गेले पप्पा जवळ. जा जा जा, फास्ट जा.
नॉर्मल नॉर्मल मिक्सिंगला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, sangola तालुक्यातील अकोला वासुद या गावी टेंभू व निरा देवधरच्या पाण्यामुळे नंदनवंदन झालेलं आहे आणि पहिल्यांदाच या ठिकाणी बाजरीचा प्रयोग करण्यात आलेला आहे. ॲक्च्युली हे बाजरीचं पीक हे पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतं आहे. ॲक्च्युली या ठिकाणी हनुमंत गव्हाणे या शेतकऱ्याने हा बाजरीचा प्रयोग केलेला आहे आणि हा सक्सेस झालेला आहे. या ठिकाणी टेम्परेचर 42-43 असताना देखील, मनामध्ये दुखदुख असताना देखील हा प्रयोग सक्सेस त्यांनी करून दाखवलेला आहे. त्यांनी पाण्याचं नियोजन सुद्धा पाट पाणी आणि ड्रिपच्याद्वारे ठेवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे जर अति टेम्परेचर वाढलं तर त्यांनी अधूनमधून पाट पाणी सुद्धा दिलेलं आहे आणि रेग्युलर पाणी हे ड्रिपनं दिलेलं आहे. त्यामुळे ह्यांचा हा प्रयोग सक्सेस झालेला आहे. आणि या ठिकाणी जर विचार केला तर 25 ते 26 क्विंटल अवरेज या ठिकाणी त्यांना भेटणार आहे आणि सरासरी लाख ते 1.25 लाख रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये अतिशय खुशीचं वातावरण आहे. आणि हे या बाजरीचा विचार केला तर एकट्या अकोला वासुद या गावी 350 एकरापेक्षा जास्त पीक एकरावरती लागवड झालेली आहे आणि यावर्षी उन्हाळा जास्त आहे, कडक आहे, त्यामुळे मजुराद्वारे या बाजरीचे हार्वेस्टिंग करणे शक्य नसल्यामुळे यावर्षी या म्हणजे परराज्यातून ज्या मशनी आलेल्या आहेत, नवीन आधुनिक तंत्रज्ञान, त्या हार्वेस्टरद्वारे ह्या बाजरीचं हार्वेस्टिंग सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी यावर्षी 50-60% जास्त अधिक प्रमाणात हार्वेस्टिंग होत आलेलं आहे. बाकीचं या 8-10 दिवसामध्ये हार्वेस्टिंग पूर्ण होईल. त्यामुळे अतिशय या टेंभू आणि निरा देवधरच्या पाण्यामुळे शेतकऱ्याचं नंदनवंदन झालेलं आहे.
या परिसरामध्ये दुष्काळी भागामध्ये निरा देवधर आणि टेंभू योजनेमुळे अकोला वासुद या ठिकाणी पहिल्यांदाच 350 एकरावरती मोठ्या प्रमाणात बाजरी करण्यात आलेली आहे. तरी या बाजरी उत्पन्न शेतकऱ्यांना 75 ते 1 लाखापर्यंत उत्पन्न मिळणार आहे. या ठिकाणी मजुराचं प्रमाण कमी असल्यामुळे या ठिकाणी बाजरीचं हार्वेस्टिंग हे हार्वेस्टरद्वारे करण्यात येत आहे.
टेंभू आणि नीरा भाटघर योजनेचे पाणी कॅनलला सुटल्यामुळे या दुष्काळी पट्ट्यात बाजरीचे उत्पन्न आम्ही नवीन प्रयोग केलेला आहे. या बाजरी 1 एकर बाजरी असून या बाजरीतून आम्हाला 25 ते 30 क्विंटल बाजरी अपेक्षित आहे आणि पैशात त्याचे उत्पन्न जर म्हणलं तर 1 लाख रुपयाच्या आसपास केवळ अडीच महिन्यात या बाजरीचं उत्पन्न मिळत आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी असा नवीन नवीन प्रयोग करून उत्पन्नात वाढ केली पाहिजे.
हे कुठल्या प्रकारचं वाण आहे?
हे नंदी पर्ल हे वाण आहे. हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर भागात जास्त उत्पन्न घेतलं जात होतं.
कुठून?
ते आता या दुष्काळी पट्ट्यात त्याची लागवड या 43 टेम्परेचरमध्ये सुद्धा संपूर्णपणे सक्सेस झालेली आहे.
या पाण्यासाठी कुठला वापर झाला आहे?
पाण्यासाठी पाटपाणी अधिक ड्रीपच्या पाण्याचा उपयोग केलेला आहे. नीरा देवधर आणि टेंभूचं पाणी दोन्ही पाणी इथं आम्हाला आलेलं आहे. त्याच्यामुळे या पाण्यामुळं आम्हाला हे बाजरीचं पीक आम्हाला उन्हाळ्यात सुद्धा भरघोस घेता आलं.